आपण आता आलो आहे सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे या गावात. बाऱ्हे गावात महाविकास आघाडीचे जे माकपकडून जे घटक पक्ष आहे, अ, माजी आमदार जेपी गावित यांची या ठिकाणी उमेदवारी आहे. बाऱ्हे गावातून त्यांची ही आता अ, रॅली सुरू आहे. अ, गावित साहेब आपल्या बरोबर आहे. गावित साहेब, काय सांगाल, माकपकडून आपली उमेदवारी आहे, अ, बाऱ्हे गावातून आपण या ठिकाणी रॅली काढण्यात आली, काय
काय
आपण उमेदवारी करतायत, काय नेमकं सांगताय,
उमेदवारी आता ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही आम्ही उमेदवारी करतोय आणि जे जनतेचे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटावेत म्हणून ही उमेदवारी आम्ही करतोय. आणि जे रस्ते पूर्णपणे मतदारसंघातले खराब झालेले आहेत, पिण्याचे पाणी काही गावांना अजून पुरेसं मिळत नाही, त्याचबरोबर संबंध ज्या भागामध्ये जे नद्यांना पाणी वाहत आहे ते ते पाणी अडवून शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या प्रश्नावरती आम्ही हे निवडणूक लढवतो आहोत.
काय जनतेला काय आवाहन करणार?
तेच म्हणतो ना, जे लोकांचे प्रश्न आहेत, लोकांना म्हणजे जे तरुण मुलं आहेत त्यांना नोकऱ्या नाही आहेत, पेसा कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्याचबरोबर त्याचबरोबर जे काही तरुण शिकलेले आहेत त्यांना नोकरी नाही आहे आणि त्या नोकरीसाठी संबंध मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये चिंतामण गावित, मी, त्याचबरोबर भास्कर गावित असे आम्ही आंदोलन केलं आणि त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काही लोकांना नोकऱ्या दिल्या, परंतु खऱ्या अर्थाने आम्हाला कायमस्वरूपी सरळ सेवा भरतीने लोकांना, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. अनेक हजारो मुलं शिकलेली आहेत आणि हजारो नोकऱ्यांची पदं रिक्त आहेत आदिवासीकडं, ती मिळवण्यासाठी आम्ही हे हे करतोय आणि त्यासाठी जनतेला आम्ही आवाहन करतोय की आम्हाला जर विधानसभेमध्ये जाण्याच्यासाठी मदत केली तर हे प्रश्न नक्कीच सोडवू आम्ही.
तर हे होते जेपी गावित साहेब, ज्यांनी या भागाचं पस्तीस ते चाळीस वर्षे या ठिकाणी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. या भागातील जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या येणाऱ्या काळात सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, असं आश्वासन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव बांबरसे, मी वैभव पवार, बाऱ्हे, सुरगाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.